नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. ही रेसिपी हिवाळ्यात नक्की बनवून डब्यात भरून ठेवा आणि पाहिजे तेव्हा मुलांना द्या आणि त्यांच्याबरोबर तुम्हीसुद्धा खा. ही रेसिपी अगदी तीन साहित्यामध्ये दहा मिनिटात तयार होते. यासाठी एक लहान वाटी किसून गूळ घ्यायचा, त्याच वाटीने अर्धा वाटी तीळ घ्यायचे आणि एक मोठी वाटी मखाना घ्यायचा. प्रथम पॅनमध्ये मखाना हा रोस्ट करून घ्यायचा, म्हणजे भाजून घ्यायचा. मखाना हा नरम आणि वातड असतो, तो भाजून कुरकुरीत करून घ्यायचा. नंतर तीळ भाजून घ्यायचे. तुम्हाला जर तीळ कच्चे घालायचे असेल तर तुम्ही कच्चेसुद्धा घालू शकता. नंतर गुळाचा पाक करून घ्यायचा. पाक करताना त्यामध्ये एक चमचा पाणी आणि अर्धा चमचा तूप घातले. पाण्यामुळे पाक हा जास्त कडक बनत नाही आणि तुपामुळे पाकाला एक शाईन येतो. पाक झाला की नाही इथे थंड पाण्यात चेक करून घ्यायचे. इथे हा पाक नरम आहे, म्हणजे अजून झालेला नाही. मी इथे एक मिनिट परत होऊ दिला. परत एक वेळा चेक करून बघते. हा जर याप्रमाणे तुटत असेल तर हा आपला पाक परफेक्ट झाला आहे असे समजावे. आता यावेळी या पाकामध्ये भाजलेले तीळ घालायचे आणि नंतर रोस्ट केलेला मखाना घालायचा. मखाना तीळ पाकामध्ये छान मिक्स करून घ्यायचे की तीळ आणि मखाना एकमेकाला चिपकले पाहिजे. तुम्हाला पाकामध्ये तूप घालायचे नसेल तर तुम्ही ते स्किपसुद्धा करू शकता. याप्रमाणे छान मिक्स करून घ्यायचे. आता यावेळी गॅस बंद करायचा आणि हे ताटामध्ये काढून घ्यायचे. आता हे एक एक करून सुटे करून घ्यायचे. आता थोडे गरम आहे, सुटे करायला थोडा त्रास जाईल. थोडे थंड झाले की छान सुटे करून घ्यायचे. इथे बघू शकता, थंड झाल्यानंतर ते आपल्याला सुटे करता येतात. छान असे कुरकुरीत मखाना झालेला आहे. इथे बघू शकता, आवाजावरून नक्कीच लक्षात येईल की किती कुरकुरीत झालेले आहेत. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचे बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.